नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे GullyPodcast या चॅनलवर. तर आपले जे आजचे गेस्ट आलेले आहेत ते यूट्यूबवर ब्लॉगिंग करतात. तर आपण त्यांना बोलू स्तवन गायकवाड. तर तुझी यूट्यूबची सुरुवात कशी झाली?
माझी यूट्यूबची सुरुवात अशी झाली, मी लहान होतो आणि त्यावेळेस मी 10वीच्या आसपास असतो. मी काय केलं, यूट्यूबला व्हिडिओ बघितले. त्यावेळेस काय माझ्याकडे मोबाईल नव्हता, काही नव्हतं, कारण मी कसं दादाचा ब्रदरचा मोबाईल, पप्पाचा मोबाईल मी वापरायचो. कसं व्हिडिओ काढायचा, ते रात्रीच्या घरीच असतं, मग काय रात्रीची एडिटिंग करायची, मग नंतर सोडायचा व्हिडिओ. मग मी काय केलं आधी पहिले पैसे लागले त्याला, तर थोडे लागले, एक 500 रुपये. तर मग एक अमाऊंट घेतलं हेल्मेटचं.
मामा.
हां, हो. तर मग ते हेल्मेटचं माउंट घेतल्यानंतर मग तर मी मोबाईल ते सगळे आधीच येत होतं, थोडी आयडिया होती, लावलं ओके मध्ये. नंतर एक कुत्रं होतं सोल्जर, हां, कुत्रं होतं सोल्जर. मग त्या कुत्र्याने काय केलं माहिती आहे?
सोल्जर.
हां, तो माझ्या मागच आला पळत. म्हणजे अमाऊंटचा फर्स्ट व्हिडिओ होतो. मग आलो तर माझ्या मागं पळत आला, शनी मंदिर आहे म्हणून, तिथपर्यंत पळत आला ताजपर्यंत. तर मग तिथून रिटर्न परत केलो मी, तर रिटर्न ते इतकं फास्ट पळालं माझ्या संग, चक्क 30च्या स्पीडने पळालं, तितकं फास्ट पळालं ते पळालं. मग नंतर काय झालं माहिती आहे का, तिने इतके भारी पोच दिले अशा पळाला पळाला. मी त्याचा डायरेक्ट नाही का शॉर्ट नसतो, मी तो व्हिडिओ बनवला, डायरेक्ट यूट्यूबला टाकला, चांगली व्हिडिओ आली. आणि नंतर मग तो मोठा व्हिडिओ तो बनवला होता, नंतर वावरातला बनवला. म्हणजे आपल्याकडे आहे ते बनवायला काय अडचण नाही ना आपल्याला, कारण की जे असतं माणसाकडे त्याच्यातच बनवू शकतो ना.
हा.
तसं विषय आहे. कारण काय होतं, तुम्ही तुमच्या चॅनलवर तुम्ही आलो, तुमच्याकडे आलो म्हणल्यानंतर मग आता तुम्ही पण थोडी आयडिया मला देणार, मी तुम्हाला देणार, असं करून मग होत असतं. कधी कधी काय होतं की आपल्याला नाही समजत म्हणजे काय करावं काय नाही, दुसरे हसतात आपल्यावरती, मग आपण नाही करू शकत ना आपल्यावरती हसणारे, मग यांच्याकडे लक्ष द्यायच नाही आपण. मी तसं केलं तर तुम्हाला तर काय सांगायची गरज, तर मग दुसऱ्याला सांगू म्हणजे कसं दुसरे हसत असले तर आपण काही खच्चीकरण होऊन जायचं नाही किंवा काही तर असं विषय नाही, आपलं आपण चालून राहू द्यायचं, ज्यावेळेस आपलं चांगले होते ते असं विषय.
आणि राहिला विषय कशाचा, ब्लॉगिंगची सुरुवात. ब्लॉगिंगची सुरुवात म्हटल्यानंतर मग त्याला मोबाईल आला, स्टँड वगैरे हे ते आलं ना. आपलं काय म्हणजे कला काय ते तर ओळखावं लागेल ना आधी आपलं. कॉमेडी आहे का आपल्यामध्ये, काही दुसऱ्याला काही शिक्षण वगैरे असं, हा एंटरटेनमेंट हे.
एंटरटेनमेंट.
मग त्याच्यावर नंतर आपण ब्लॉगिंग सुरुवात करावी. म्हणजे कसं आपल्याला काय नॉलेज ते पाहू. मी माझ्यात काय नॉलेज आहे ते पाहिलं. मी पाहिलं माझ्यात नॉलेज आहे, मी ब्लॉगिंग करू शकतो, जाऊ शकतो, इथे तिथे बोलू शकतो, असं तसं. मग केली मी सुरुवात. असं झालं.
मला विचारायला आवडेल तुमचं प्रेरणास्रोत
म्हणजे मला काही कळलं नाही.
इन्स्पिरेशन.
विषय असा झाला, माझा एक मित्र आहे, तो यूट्यूब चॅनल करत होता, तर त्याचे व्ह्यूज म्हणजे असे ते मिलियनमध्ये व्ह्यूज यायला लागले, पण ते स्वतः नव्हतं दाखवत. ते कसे म्हणजे एखाद्याचे आपलं लग्न असतं ना, त्याच्यामध्ये ते नाव नाही घेत का, ते नावाचं व्हिडिओ असतात ना, ते मग नावाचे व्हिडिओ असले का म्हणजे लोक पाहतात ना, आपलं नाव म्हणजे आता सगळे पाहतात, ते नावाची आयडी पण येतात, ज्याचं लग्न आहे ते पण पाहणार. इतके व्ह्यूज यायला लागले, ते ती चॅनल विकलं नंतर बरं का. त्याच्यानंतर त्याला काय पैसे आहेत, त्यांचे चॅनल विकलं, चॅनल त्यांनी डायरेक्ट 30,000, ते चॅनल दुसऱ्याने 70 का मागितलं नंतर विकल्यानंतर. म्हणजे विचार कर तर किती 3 वर्षात 70,000 रुपये आले त्या चॅनलचे. तर ते जर त्यांनी चालू ठेवलं असतं तर व्ह्यूजनी पैसे आले असते. त्यांनी मला इतकं सांगितलं, इतकं सांगितलं, मी असं काही करू आपण. नंतर इंस्टाला पेज खोललं, यूट्यूबला पेज खोललं, असं बरंच बरंच काही केलं. काय या गावात नंतर फोन पण घेतला चांगला कॅमेऱ्यासाठी. मग फोनमध्ये मी काय पाहिलं, कॅमेरा किंवा बॅटरी नाही पाहिजे. बॅटरी का फोनला आता मी सध्या जो फोन वापरतो 3000 mAh battery, दिवसातून 3दा चार्जिंगला लावावं लागते आणि मग कधी कधी तर लाईटच जाते. असं कॅमेऱ्यासाठी घेतो मी मोबाईल. कॅमेरा एकदम परफेक्ट. एडिटिंगला एकदम, एडिटिंगला काय माझ्याकडे काय लॅपटॉप वगैरे नाही, पण म्हणजे नव्हतं पहिले, पण आता मी उपलब्ध केलं. माझं नाही आहे, ब्रदरचं आहे ते, पण मी केलं उपलब्ध. ते कसं आता आपण तर काही एवढे पैसे नाहीत आपल्याकडे की आपण लॅपटॉप घेणं ते. आपण कसं आता आपण काही कमीत नाही किंवा काय, आपल्याला फक्त कसं आता घरचे पण म्हणतात ना आपल्याला थोडं काहीतरी आता हे काय करू राहिले. आता माझे नातेवाईक पण बरेच आहेत असं, ते म्हणतात काय करतो असं तसं, बरेच जण म्हणले. मग मी म्हटलं नाही, आपण इकडून ऐकायचं नाही पण सोडून द्यायचं विषय असा.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पण काही करू शकता. जळणारे जळत राहा.
फक्त जाळणार पाहिजे संपला.
तू तुझा पहिला व्लॉग करताना असं काही विचित्र किंवा लाजिरवाणे वाटतं?
मी माझं सांगतो बरं का, दुसऱ्याचं काय मला माहिती, मी माझं सांगतो. मी घरी होतो, म्हणजे आता मला कॅमेरा धरायला कोण नव्हतं बरं का, कोण आता कोण धरायला कोण नव्हतं. तिथं काही करू शकत नाही. स्टँड जरी बनवलं तर आपण जिकडे जाणार तिकडे जाणार, स्टँड तर तिकडे येऊ शकत नाही. तर मग कसं व्हायचं? तर मग मी काय केलं, सिस्टर मोबाईल झाला मी काढ करून दिलं. तू फक्त असं असं कर सांगितलं, मी प्लॅन सांगितलं, असं असं करायचं आहे आपल्याला, तसं तसं त्यांनी हेल्प केली मला. पण मग हा मग कसं काय केलं माहिती आहे का, लोक काय म्हणायचे नाही करू शकत. म्हणजे आता मी असं आपला रोड आहे ना त्याच्यावरती उभा राहून असं असं मोबाईल धरायचं आणि बोलायचं असं तसं हे ते.
हा मोबाईल चालत, हा चालता चालता बोलायचं.
हा तर लोक माझ्याकडे पाहून हसायचे ते, पण मी कधी व्हिडिओमध्ये हसलोच नाही. उलट ते हसलेले आहेत, ते इकडून चालले असले की मी असा कॅमेरा त्यांना कॅमेऱ्यामध्ये घेतच नव्हतं. आता माझ्या चॅनलवरती मी आनंदी बाजार तालुक्याचे म्हणजे जे इव्हेंट होते त्या शाळेमध्ये ते बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही चॅनलवर माझे जाऊन पाहू शकता. म्हणजे कसं तुम्हाला पण आयडिया मी काय करतो त्याच्यामध्ये मी कॉमिक पण बनवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे आमच्या गावामध्ये काय इव्हेंट होतात काय नाही, आमचं गाव कसं आहे, काय सगळं मी सांगितलेलं आहे. आता तुम्ही समजा पुण्याचे का, तर मग पुण्यामध्ये तुम्ही काय कुठं राहता, कात्रजला राहता, खराडीमध्ये, कुठं जिथं राहता तिथं. मग आता जिथं राहता तिथं म्हणजे तुम्ही तुमच्या जवळ काहीतरी इव्हेंट असेल ना तिथं तुम्ही दाखवू शकता ना. आता माझ्या तिथं धरण आहे, धरणाचं दाखवलं आहे, तर माझ्याकडे वावर आहे, वावर दाखवलं ना, असं दाखवू शकतो आपण.
कशी
आता जर शेवगावमध्ये राहतो, शेवगावमध्ये राहणं म्हणजे काही सोपं नाही. कुठं पण व्हिडिओ काढले तर काही टेन्शन नाही. कोणी काय बोललं तर बोलतच नाही कोणी, पण मग लाजायचं नाही पाहिजे.
बोलतच नाही, सगळ्यांना माहिती.
म्हणजे आपण बोलायला काय करतो, लाजतो, लाजायचंच नाही अजिबात. तिकडे काय हो. आता माझे मित्र असे बरं का, स्वतःचे एकदम मित्र म्हणजे भावासारखे मित्र आहेत, पण मी जर व्हिडिओ काढत असतो ना त्यामुळे इतका हस येतं, म्हणजे इतका हस येतं, ते म्हणणारच नाही मी असं कमून काढायचं ते असं म्हणणारच 100%. ए बंद करते असं ते तसं, ए तू येणार नको राहत समजा काही मुली चालले असं, मित्र म्हणतात हे बंद कर, तुला काही कळतं काय नाही असं तसं. पण मी काय नाही, मला काही लाज वाटत नाही, मी डायरेक्ट म्हणतो चला मित्रांनो यांना काय आम्हाला तो काम करता येतं बरोबर चला.
घरचे म्हणतात का कधी टोमणे मारतात?
हा घरचे म्हणतात, पण मग असा विषय घरचे काय नाही म्हणत. आता पप्पा काय नाही म्हणत, अंकल काय नाही म्हणत, ब्रदर तर कॅमेरामॅनच आहे, ते तर काहीच म्हणत नाही. मग असं दुसरं कोण काय नाही म्हणत, म्हणणार कोण जे बाहेरचे नातेवाईकचे ते असं.
कशाला बनवतो, करून काय वाटतंय, काय होतं त्यांना माहित नाही ना, व्हिडिओ बनवून काय होतं.
हा हा
आता विषय असा आहे आपलं आहे, आता डॉली चायवाला पाहिलं, डॉली चायवाला कुठं कुठे गेला, रोल्स रॉयस मध्ये तो आता सध्याला बसलेला आहे.
हा फिरतोय हा.
म्हणजे विचार कर, रोल्स रॉयस आपण फक्त फोन मध्ये पाहतो, ते जाऊ दे, आपण रोल्स रॉयस जाऊ दे, ते नाही का आतापर्यंत दुबईला गेला, हा बऱ्याच ठिकाणी गेला, हा परत मला वाटतं चांगले मोठ्या मोठ्या लोकांना भेटले. तर मग आपण त्या लोकांना पाहिले का तरी विचार कर ना. ते चहावाला आहे, त्याला ABCD काय तुला त्याला काहीच येत नाही, पण तो सध्याला पुढे आहे. आणि आपल्याला एवढं येत असताना आपण कुठे, आपण थोडं आपल्याला थोडं म्हणजे डोकं लावलं पाहिजे ना. आपलं पण आता तुम्ही जॉब करता ना, जॉब पण करा, जॉब करता करता व्हिडिओ पण काढा, लोकांना पण कळू द्या तुमच्या जीवनात काय चाललंय. आता एखादा सिंगर गाणे बिणे म्हणतो, त्याचा आवाज बिवाज मस्त, एकदम मस्त आवाज आहे.
काय
तुला कोणाला माहित नाही तुझा आवाज चांगला आहे का नाही, मग तू तुझ्या आवाजाचा उपयोग काय आहे?
काय नाही.
मस्त युट्यूब चॅनल खोल, मस्त काही बनव ना.
हा,
आता गुलाबी साडी, हा गुलाबी साडी, मग ते तू काही पण बनवू शकतो, रिमिक्स ती चालू वेगळी, तू तुझ्या हिशोबाने टाकू शकतो ना, स्वतःची हिशोबाने स्वतःच काहीतरी बनव, पण काहीतरी बनव, लोकांना दाखव काय चीज आहे, स्वतः काहीतरी बनवायचं म्हणजे असं काय होतं.
युट्यूब आहे, इंस्टाग्राम.
आता मी माझं स्वतः सांगतो, आता मी व्हिडिओ बनवता तर मला इतके जण म्हणते याचा व्हिडिओ काढ, त्याचा व्हिडिओ काढ, त्याचा व्हिडिओ काढ. आता माझ्याकडे मोबाईल नव्हता व्हिडिओ काढायला, ब्रदरचा मोबाईल खराब झाला, मेन कॅमेरा बरं कॅमेऱ्यासाठी घेतला, तो खराब झाला. मग म्हणजे आता घेतला त्याला मोबाईल, पण मग मध्ये मोबाईल नव्हता ना, तो पुण्याला शाळेमध्ये म्हणजे आमच्या तालुका जिल्हा परिषद मध्ये आनंदी बाजाराव बाल छोट्या तर मग ते हे झालं म्हणजे मग पप्पाला 3-4 जणांना लोकांनी कॉल केले, अरे ते कुठे आता माझं नाव नाही माहिती कोणाला, पण ते ब्रदरचं नाव माहिती ना, आणि त्याला मला म्हणून ओळखीते आणि मला त्याला म्हणून ओळखीते, असं झालं.
हा
मग ते काय करणार, आता मला कुठे म्हणायचं असलं का त्याचं नाव घ्या, घासांना नाही कळत नाही, आम्हाला कळत ते दोघांना. मग घरचे काय म्हणणार, नाही नाही तो गावाला गेला, मी तिला असलो तरी मग ते गावाला गेलेला आहे.
हा, बरोबर आहे.
आणि मग तसं म्हणले का मग त्यांच्या समोर गेलं का ते यायला आम्हाला गावाला गेले म्हणतात तिथंच. मग नंतर पप्पाने मला फोर्स केला, जाय म्हणलं फोन आले व्हिडिओ काढायला जाय. पप्पाचा सॅमसंगचा फोन होता, त्याचे भारी कॅमेरे होते. पण मध्ये काय झालं, कॉल होता ना, तर दुकानदाराने काय केलं, बसवता नाही माहिती का, ते सेन्सर असते ना त्याच्यामध्ये घालून टाकत नाही, ते क्वालिटी लॉस झाली ना. मग त्याच्यामुळे मग काही करता नाही आलं, म्हणलं जाऊ द्या काढू आता. सरने आपल्याला सांगून ठेवलं होतं आणि सर म्हणजे ते काढायचं असं तसं ओके.
हो, निघलं.
मग ओके मध्ये काढला मी, एडिटिंग केली हसायची. तुम्ही पहा स्तवन ब्लॉग म्हणून आहे यूट्यूबला, मस्त फोटो एडिटिंग केला, लहानपणीचा फोटो आहे, पाहू आपण.
तर मी यांची चॅनलचं लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
चालतंय.
जर तुझ्या ब्लॉगवर कोणी हेट कमेंट टाकली तर तुझी पहिली प्रतिक्रिया काय असेल?
हिट म्हणजे काय तसं?
म्हणजे असे जे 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 लोकांना तुझे व्हिडिओ केलेला आवडत त्या लोकांना.
बरं, त्यांचा विषय आहे बरं. मी काय सांगतो ते ऐका. आता ते कमेंट करणार आहे ना, त्यांना व्हिडिओ आवडल्याशिवाय, त्यांना ते व्हिडिओ समजल्याशिवाय ते कमेंट करीतच. पहिली गोष्ट, ज्यांना व्हिडिओ नाही समजला ना ते म्हणणार काय देवा असं विषय बरं. आता ज्यांना व्हिडिओ समजला ना, त्याच्यातलं लॉजिक ज्यांना समजलंय ना तेच कमेंट करणार. आता ब्रदरने एक कमेंट केली होती, ट्रेडिंगचा व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये ते मी कमेंट केली. हां, सगळ्या त्याच्यामध्ये प्रश्न असा विचारला होता की एक जास्त हे करण्यासाठी कशामुळे चालतंय, म्हणजे एक ट्रेडर किती वर्षामध्ये ट्रेडर बनू शकतो? सगळे सांगितलं 2, 3 ते 5 वर्षामध्ये बनू शकतो, काही सांगितले असं तसं. ब्रदरने कमेंट केली, ते तुमच्या तुमच्या माइंडसेटवर आहे.
हा,
त्याला लाईक किती आले भाऊ? लाईक किती आले असते?
किती
एका रात्रीतून 200 लाईक आले कमेंटला. आणि सगळ्यांचे कमेंट पाहिले ना, एकदा लाईक नाही एकाच्या कमेंटला. ज्यांनी व्हिडिओ टाकला होता तिने सुद्धा लाईक केलं कमेंटला, तिने पण रिप्लाय दिला पाहिजे. म्हणजे असं कमेंट करणं ही पण एक कला आहे.
कला आहे.
म्हणजे सांगणं काय चुकीचं नाही, पण तुम्हाला कमेंट करता येत नाही, तुम्ही करावं कशाला? आता तुम्हाला ते लॉजिकच समजलं नाही.
जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही बघता का सर?
हा संपला निषेध. नाही आवडत ना द्यावर करून तुम्ही त्याला कमेंटमध्ये काही बोलू नका, काही सांगा.
हा
ते त्याचं काम करतोय ना, का तुमचे पैसे घेतले का तुम्हाला काही करतोय, तुम्ही एवढं करा, तुमची का एवढं बोलता नाही ना, करायला पाहिजे ना.
हा,
पहिलं कसं आहे, आता आपण तर डायरेक्ट जाऊन भांडण नाही करू शकत नाही, तू माझ्या व्हिडिओला कमेंट केली असं तसं आणू नाही शकत आपण. तर मग दुसरा पर्याय काय आहे आपल्याला? तिने कमेंट केली का त्याच्या कमेंटला आपण बरोबर उत्तर दिलं. आणि तिने एखाद्या आपण तशी कमेंट केली ना, आपण पण त्याच्यापेक्षा भारी कमेंट करून त्याला सांगायचं कसं, हे भाऊ हो हे चुकलं, हे असं असं बरोबर आहे. तू त्याला कमेंटला लाईक नाही आले ना, तिथून हे माझ्याकडे कमेंट फक्त बरोबर पाहिजे, संपला विषय. आता ते जे कमेंट ज्यांना व्हिडिओ आवडत नाही ते आपल्याला कमीपणा दाखवण्यासाठी काही करत असतात ते कमेंट. तर मग त्यांच्यासाठी ना एकच करायचं, त्यांनी कमेंट केली का सरळ सरळ सांगायचं, बरं तुम्हाला बोलता येतं का एवढं सांगा आम्हाला.
कॅमेरा.
हा, एवढं सांगा फक्त. आता असं कोणी किती का बोलू शकत. आता चौकात तुला इतके पोरं भेटते, इतके पोरं भेटते, इतके म्हणजे तुला सांगतो एकमेकासोबत शिवी देणार, एकमेकासोबत बोलणार आणि एकामेकाची पाठ नाही मोठी ना, इतकं हसणार एकामेकाला, पाठ टाळा वाजूस हसणार. विषय काय होतो, जेव्हा कॅमेरा चालू राहणार ना, एक सुद्धा थांबणार नाही तिथं.
त्यांना
लगेच एक कॅमेऱ्याच्या अँगलच्या बाहेर थांबणार, इकडं थांबणार, बोल तूच बोला, तूच बोल. तिची उडी येणार, असं होणार. पण मग विषय असा असतो, त्यांना बोलते तर ना, त्यांना तर नाही काय कमेंट करायला पाहिजे ना लोकांना. आता तुझा मित्र आहे समजा, तुझा मित्र एखादा काही काढत काही काय करतो, बंद करते, येडे करतो, काय करीत असतं.
हा, तेव्हा आणि माझी इज्जत जाती,
हा माहित माझा मित्र आहे, लोक मला विचारते कोणाचे, हा तू मित्र आहे ना, चल डायरेक्ट वय घरी.
मला मला नाव ठेवेल.
आणि तू काय कर, माझे युट्यूब घरून पाहिजे, व्हिडिओ घरून पाहिजे, घरून पाहिले का तिथं माझ्या समोर आला का व्हिडिओ विषयी काही बोलायचं कसं काय, व्हिडिओचा तुझा माझा संबंध नाही, तू मित्र आहे माझा, तू मला काही काम सांग, मी तुला काही काम सांगतो, ते करतो.
हा, समोर तू मित्र आहे, मित्रासारखा.
काय तुला नाही आवडत ना संपला विषय.
जर तुला एका गोष्टीसाठी प्रसिद्ध व्हायचं असेल तर ती गोष्ट कोणती असेल?
आता जर मला ड्रायव्हिंग आवडत असली, ड्रायव्हिंग आता ड्रायव्हिंगचे गाणे तर कसे, ड्रायव्हिंग म्हणजे आता विषय कसा आहे ड्रायव्हिंगचा ना, ज्याला ड्रायव्हिंगचा ना ते गाड्या बिड्या घेतात मस्त ड्रायव्हिंगच्या लाईन मध्ये.
का? हा, ड्रायव्हिंग. <laughs> हा. हा.
आता तुला ब्लॉगिंगचा विषय, मग आता तू ब्लॉगिंग मध्येच घुसणार ना, तुला आवड त्याचे ते तुला आता एकाच्या याच्यामध्ये काहीतरी व्हायचं ते तर होऊ नाही शकत.
हा. हा.
आता एवढा मी मागं सांगितलं, जॉब असले जॉब करता ना व्हिडिओ काही ना काही होतं ना.
हम्म. हम्म.
बरं आता तुम्ही ड्रायव्हर आहे, हा तुम्हाला ड्रायव्हरचा नाद आहे, तुम्ही ड्रायव्हिंग करता करता सुद्धा ब्लॉग करू शकता.
हम्म.
आता तुम्ही चालले पनीर पनीर करणार जल्दी बोल, मग लवकर जायचे ना, तर मग आता लई सांगू मी सकाळ सकाळ उठलोय, आवरलं, आता मला हे पिकअप करायचे, तो तिथं नेऊन तिथं सोडायचे.
पण <laughs> हा. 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 हम्म.
काय म्हणजे रस्त्यात काय काय होते, पुढं गाडीच काय होते, पुढं लोक माकडे बिकडे भेटते, हे ते काढायचे मग व्हिडिओ.
हम्म. हम्म.
मस्त घरी आल्यानंतर एडिटिंग करायची, लॅपटॉप वगैरे काय असेल त्याच्यावरती.
हम्म.
मग म्हणजे मोबाईलवरती पण होती, पण मग मोबाईलवरती क्वालिटी तशी नाही होत ना, लॅपटॉपवरती रॅम वगैरे चांगला असतो त्याच्यामुळे भारी होते.
हम्म. हम्म.
मग ते केल्यानंतर टाकायचं युट्यूबला, ज्याला पाहिजे ते पाहणार. आणि आता तुम्ही काय विचारलं ते परत सांगा, मी परत मी सांगतो काय विषय.
तुला कोण एका एका गोष्टीसाठी प्रसिद्ध व्हायचं असेल तर ती गोष्ट कोणती?
मग आता मला ब्लॉगिंग मध्ये प्रसिद्ध व्हायचं, हा, तर मग माझी आवड आहे ड्रायव्हिंग.
हा. आवड.
आता मी ड्रायव्हिंगचं उदाहरण देतो सध्याला, तर तुम्ही कोणचं पण उदाहरण द्या.
हा.
आता माझे उदाहरण आहे, समजा मी एखादा साहेब आहे, तर मग साहेब आता डायरेक्ट आपल्या कॅबिन मध्ये व्हिडिओ काढू शकत नाही.
हम्म. हम्म.
रोज नवीन नवीन कोणी ना कोणी भेटलं, त्यामुळे ते व्हिडिओ काढू शकतो. पण ड्रायव्हर आहे ना तुम्ही, तर मग ड्रायव्हरची आता ब्लॉगिंग पण तुम्हाला ब्लॉगिंग मध्ये एक नंबर होता तुमच्या का ड्रायव्हिंगची.
हम्म.
मग तुम्ही काय असे गार्डन मध्ये जाऊन काय असे ब्लॉगिंग करणार आहे का, इकडं आलं हे पाय असं ते तसं तसं जरी काढू शकत तुम्ही, टाइम पण नसतो तुम्हाला, कारण की ड्रायव्हिंग करून पोट भरायचं असतं.
नाही नाही. हम्म. हम्म.
तर मग विषय काय आहे, ड्रायव्हिंग करता करता व्हिडिओ काढायची, मस्त एक अमाऊंट भेटतं. गाडी चालायचं छातीला असतं ते, बाईकचं हेल्मेटला असतं, आणि आपण जे स्कार्फ चालवतो ना ते छातीला असतं असं इथं, ते अमाऊंट घ्यायचं मस्त असं इथं मोबाईल चिकटणार असतो, मग ते स्टेअरिंग वगैरे पुढचं दिसतं.
हम्म. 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 हा. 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 हा.
मग तसं पण ब्लॉगिंग करू शकता तुम्ही, गाडीची स्पीड पडली आज असं तसं. म्हणजे माझे जे हे होते त्यांना मित्र होते, त्यांना इथून इथं जायचं होतं, एवढ्या एवढ्या मिनिटं जायचं होतं, त्याच्या आधी पोहोचवलं, असं तर काही पण करू शकतो आपण असं तसं, म्हणजे त्याच्यामध्ये होतो ओके मध्ये.
हम्म. तर एक गमतीशीर असा तुला चॅलेंज देणार आहे.
हा,
तुला तुझ्या घरी फोन करायचंय, एका मुलीचं नाव घ्यायचंय आणि सांगायचंय की ती आवडती म्हणून. कुणालाही करू शकतो, आई वडिलांनी.
अवघड विषय बा. आणखीनच होणार आता तसं तर काही विषय नाही का,
आता मी दिलेलं आहे, तुला करावं लागेल.
दुसरा काही नाही का आपल्याकडे ऑप्शन?
नाही, ऑप्शन नाही आपल्याकडे. आपण ऑप्शन ठेवतच नाही.
आता घरी गेल्यानंतर माझं काय होईल, मी परत लावला
फोन कर. हम्म.
फोन लावला मी सेव्ह आहे.
तर मित्रांनो, फोन लावलेला आहे.
हॅलो.
दिदी.
हॅलो तुझे ऐक ना,
हा, बोल ना.
हा, मला एक मुलगी आवडली
अयो, हा काय सांगतोय?
पप्पाला सांगितलं.
आता अशा प्रकारे आम्ही यांची वाट लावलेली आहे.
हा.
<laughs>
तर इथेच आम्ही आमचा पॉडकास्ट थांबवू इच्छितो.
Got my shades and a quiet cool.